चला सगळ्यांना शुभ दुपार. <clears throat> आज मी तुमच्याबरोबर काही रेसिपी शेअर करणार नाहीये. आज आपण छोटीशी चर्चा करणार आहोत, थोड्याशा गप्पा तुमच्याबरोबर मारणार आहेत. कोणीही पर्सनल घेऊ नका. आजचा जो व्हिडिओ आहे तो मी म्हणजे आपल्याशी लोक कसं वागतात, आपण सगळ्यांशी चांगलं वागतो तरीसुद्धा लोक आपल्याशी कसं वागतात हे अनुभव काही आले म्हणून हा व्हिडिओ म्हटलं तुमच्याबरोबर शेअर करावा. आणि हा व्हिडिओ जो मी तुमच्याबरोबर जी काही चर्चा करते ही कोणालाही पर्सनल बोलत नाही आहे, त्याच्यामुळे कोणीही हा व्हिडिओ पर्सनल घेऊ नका. काही जी लोकं असतात ती काय करतात, दुसऱ्यालाही पुढे जाऊ देत नाहीत आणि स्वतःही पुढे जात नाहीत, पायी पण चालू देत नाही आणि घोड्यावरही बसू देत नाही. अशा प्रकारची लोकं आपल्या आयुष्यामध्ये रोज येतात, अगदी रोज. म्हणजे अगदी आपण जिथे राहतो, ज्या घरात राहतो त्या घरातल्या लोकांपासून ते अगदी बाहेरच्या लोकांपर्यंत अशी लोकं आपल्या रोजच्या दैनंदिन व्यवहारामध्ये आपल्याबरोबर येत असतात, आपल्याबरोबर त्यांचा संपर्क येत असतो. अहो, अशा लोकांना टॅकल करायचं तरी कसं बरं? तर ह्या प्रत्येक लोकांमध्ये जर आपण गुंगारत राहिलो किंवा त्यांच्याच विषयी आपण विचार करत राहिलो तर आपण पुढे जाणारच नाही. आपण आहे तिथेच आपली प्रगती थांबली जाईल, तिथेच आपण थांबून राहू. तर अशा लोकांकडे लक्ष न देता दूर कसं जायचं आणि लोक आपल्याशी कशा पद्धतीने वागतात याच्याबद्दल आज थोडीशी चर्चा मी तुमच्याबरोबर करणार आहे. चला आता माझा मी असे पॉईंट काही काही काढून घेतलेले आहेत, कारण बोलताना वेळेवरती थोडा गोंधळ होतो, लक्षात राहत नाही काही पॉईंट्स म्हणून. आता खूप अशी काही लोकं असतात, मग त्याच्यामध्ये आपल्या कुटुंबातले सद सदस्य असो किंवा आपण बाहेर आपला जो संपर्क येतो, प्रत्येक व्यवहार आपला येतो, तिथे जातो, दुकानात म्हणा, कुठेही म्हणा, आपण कुठेही जातो तिथे प्रत्येक ठिकाणी तऱ्हेवाईक लोक <laughs> आपल्याला भेटत असतात. आता ह्या व्यक्ती तितक्या प्रकृती म्हणा, प्रवृत्ती म्हणा, त्याच्यामुळे काही लोकांची टेंडन्सी चांगली असते, काही लोकांची चांगली नसते, काही लोकांना चांगलं बघवतं, काही लोकांना चांगलं बघवत नाही. त्याच्यामुळे ह्या लोकांच्या प्रत्येकाच्या कॅटेगरी ह्या ठरलेल्या असतात, मेंटॅलिटी ठरलेली असते, कोणाची चांगली, कोणाची वाईट, कोणाची विघ्न संतोषी, कोणी तोंडावर एक आवडणारा, मागून वेगळं बोलणारा, अशा वेगवेगळ्या तऱ्हेची लोकं आपल्याला आयुष्यामध्ये भेटत असतात. आता तुमच्याबरोबर मी आज एक काही मजेशीर अनुभव मला आलेले आहेत की लोकं कसे असतात. तर समजा आपण जर पैसा आपल्याकडे असेल किंवा आपल्याला समजा प्रत्येकाचं व्यक्ती स्वातंत्र्य अर्थात प्रत्येकाला आहेच आहे, बरोबर आहे. प्रत्येक कोणी कोणाचं बांधलेलं नाही हो, प्रत्येकाचं व्यक्ती स्वातंत्र्य हे प्रत्येकाला देवाने दिलेलं आहे, बरोबर आहे. आता समजा कुठे जायचं, काय करायचं हा प्रत्येकाचा प्रश्न असतो. आणि पैसा जर जास्त खर्च आपण केला, म्हणजे आता काही आपण बाजारात गेलो किंवा आपल्याला काही आवडलं त्या गोष्टी आपण परचेस केल्या, तर पैसा जास्त जर खर्च केला तर लोक काय म्हणतात, बापरे केवढा पैसा खर्च करतोय, माजोरडा आहे बरं का, जास्ती खूपच जास्त पैसा दिसतोय याच्याकडे, म्हणून जास्त माजलाय किंवा जास्त माजोरडा आहे, अशा भाषेमध्ये बोलणारी सुद्धा लोक आहेत. आणि काही ठिकाणी सगळं काही सुखवस्तू आहे किंवा सगळं काही आहे तरी राहणीमान साधं असतं बऱ्याच लोकांचं. ते म्हणतात ना सिम्पल लिव्हिंग हाय थिंकिंग, अशा कॅटेगरीचे सुद्धा चांगली लोकं आहेत. तरीसुद्धा लोकं काय म्हणतात की एवढा पैसा, याला चांगलं राहता पण येत नाही, किती भिकारड्यासारखं राहतो, ह्या भाषेमध्ये सुद्धा लोकं बोलणारी आहेत. मी तुमच्याशी आज अगदी स्पष्ट क्लिअर चर्चा करते, कोणी पर्सनल घेऊ नका. तर ह्या सगळ्या कॅटेगरीची लोकं आपल्याकडे आपल्याला भेटत असतात. आपण आता कुठल्या कार्यक्रमामध्ये गेलं समजा, आपण कोणाचा कोणाचा मनमोकळा स्वभाव असतो, कोणी रिझर्व्ह पर्सनॅलिटीचं असतं, कोणाला जास्त बोलायला आवडत नाही, काही जण अशी असतात की त्यांना कोणाला मिक्सअप व्हायला आवडत नाही. प्रत्येक लोकांचे स्वभाव, प्रत्येकाचा स्वभाव मी तुम्हाला सांगितलं ना, व्यक्ती तितक्या प्रकृती म्हणा किंवा व्यक्ती तितक्या प्रवृत्ती म्हणा, एकच आहे. तर हे वेगवेगळं असतं. आता समजा काही लोक रिझर्व्ह माइंडचे असतात, काही लोकांना बोलायला आवडत नाही, काही लोक अगदी सगळ्यांमध्ये सरलाट बोलतात, अगदी म्हणजे एकदम असं छान बोलतात, सगळं मनमोकळेपणाने बोलतात, तरी लोक काय म्हणतात की बापरे सगळ्यांमध्ये किती बकबक करतोय, किती वचवच करतोय, याला काही मॅनर्सच दिसत नाही, असं सुद्धा लोक बोलतात. नंतर अगदी कमी बोललं, समजा तुम्ही एखाद्या फंक्शनला गेलात किंवा आपलं कोणी कमी बोलत असेल तर म्हणतात बापरे जास्तच ॲडव्हान्स दिसतोय, कोणामध्ये मिक्स पण होत नाही. ह्याही कॅटेगरीची लोकं असतात. बघा, चांगलंही बोलत नाही आणि वाईटही बोलतात. म्हणजे कोणाबद्दल तुम्हाला चांगलं बोलता येत नाही तर बोलू नका, निदान वाईट तरी बोलू नका. आता कमी जर बोललं तर म्हणतात स्वतःला जास्त शहाणा समजतो, जास्तच रिझर्व आहे बरं का, कोणामध्ये मिक्स होत नाही, जरा जास्त शहाणा दिसतोय, असं सुद्धा बोलणारी लोकं आहेत. दानधर्म, आता काही काही लोकांना काय सवय असते की कुठे चॅरिटीला पैसे देणं किंवा कुठल्या आश्रमामध्ये जाऊन किंवा जे अनाथ आश्रम असतात, ओल्ड एज होम असतात, तिथे दानधर्म करतात. काही लोकांना असते ती सवय, चांगलं आहे. आपल्या पूर्ण इन्कममधून थोडासा दानधर्म केलेला हा केव्हाही चांगलेला चांगलाच आहे. आणि तो दानधर्म <laughs> केला नाही किंवा साध्या सिग्नलवर आपल्या इथे जसे भिकारी जरी गाडीजवळ आले आणि जरी पैसे दिले तर लोक तरी म्हणतात बापरे एवढा गाडीतून चाललाय, किती कंजूस आहे, द्यायचे ना दहा पन्नास रुपये त्या माणसाला, असं बोलणारी लोक सुद्धा आहेत. हाच दानधर्म तुम्ही जास्त पैसे देऊन कुठल्या चॅरिटीला किंवा कुठल्या आश्रमात जर पैसे दिले तर लोक काय म्हणतात, बापरे केवढा पैसा खर्च करतोय, दोन नंबरचा दिसतोय बरं का पैसा, ब्लॅक मनी दिसतोय म्हणूनच एवढा पैसा खर्च करतोय, आपल्याला नाही जमणार बाबा हे सगळं, अशी बोलणारी सुद्धा लोक आहेत. म्हणजे काही काही मजेशीर अनुभव मला माझ्या आयुष्यामध्ये आले आहेत. आज ती चर्चा तुमच्याबरोबर मी <laughs> थोडीशी करायचं ठरवलं होतं. घरामध्ये सुद्धा नवरा बायकोमध्ये ही भांडणं होतच असतात. चहाच्या कपातली वादळं ती कधी होतात कधी मिटतात, काहीच समजत नाही. भांडण झालं की दुसऱ्या दिवशी लगेच एकत्रही येतात. पण काही लोकांच्या अशा समजुती आहेत की बायकोचं सगळं ऐकतो म्हणजे अगदी बायकोचा बैल आहे, सगळंच बायकोचं ऐकतो, म्हणजे बैलच दिसतोय बरं का, जरा जिथे बायको जाईल तिथे जातो, सगळंच बायकोचं अगदी सगळंच ऐकतो, म्हणजे बायकोचा बैल दिसतोय बरं का हा, असं सुद्धा बोलतात. आणि बायकोचं ऐकलं नाही किंवा दोघं नवरा बायको किंवा फॅमिली एखादी असेल त्यांच्यामध्ये काही कॉर्डिनेशन कमी दिसलं किंवा त्यांच्यात काही संवाद कमी दिसला तर काय म्हणतात माहिती आहे का तुम्हाला, काहीतरी भांगड असेल बरं का, त्याच्यामुळेच हे लोक एकमेकांशी बोलत नाही, कळू देत नाही आपल्याला. ह्या कॅटेगरीने बोलणार, ह्या कॅटेगरीचे सुद्धा लोक आहेत. म्हणजे सगळं एकत्र मिळून मिसळून चाललं होतं बायकोचा बैल, आणि फॅमिलीमध्ये जर काही संवाद कधी कमी झाला किंवा काही कॉर्डिनेशन एकमेकांचं कमी झालं असं आढळलं तर काय म्हणतात, काहीतरी भांगड आहे बरं का, नक्कीच हां नक्कीच काहीतरी भांगड दिसतीये म्हणूनच हे लोक एकमेकांशी बोलत नाही, असं बोलणारे सुद्धा लोक आहेत. आता व्यक्ती तितक्या प्रकृती प्रवृत्ती, तसंच प्रत्येक व्यक्तीची तब्येत ही वेगवेगळी असते. कोणी शेलाटी असतं, कोणी बारीक असतं, कोणी मध्यम असतं, कोणी सावळं असतं, गव्हर्णी असतं, गोरं असतं. तुम्हाला मी सांगते, तब्येत एखाद्याची अगदी बारीक असते, शेलाटी बांधा असतो, सडपातळ असतो, एखाद्याची सुदृढ असते, बरोबर आहे की नाही. सगळ्या वेगवेगळ्या लोक तेवढ्या त्यांच्या प्रकृती प्रवृत्ती सगळं वेगवेगळं असतं. तर एखाद्याची जर तब्येत चांगली दिसली तर काय म्हणतात लोक, बापरे फुकटचं खाऊन केवढा सुटत चाललाय, केवढा जाड झालाय हा, बारीक व्हायला पाहिजे बरं का आत्ताच्या आत्ता यांनी, हे असं टोचून बोलणारे सुद्धा लोक असतात. तसंच तुमची जर तब्येत कधी कमी झाली किंवा तुम्ही तब्येत कमी केली किंवा छान तुमची तब्येत आधी छान सुधारलेली होती नंतर थोडी कमी वाटली तर म्हणतात बापरे काहीतरी आजार झालेला दिसतोय बरं का, आधी किती छान होती त्याची तब्येत, आता केवढी बारीक झाली आहे, असं बोलणारे सुद्धा लोक आहेत. साधी शाळकरी मुलं हो, साधी शाळकरी मुलं, आता माझ्याही मुलांच्या तब्येती सुदृढ आहेत. एखाद्याच्या अंगाची चण असते ती कधी कमी होत नाही किंवा एखादा बारीक माणूस कधी जाड होत नाही किंवा एखादा सुदृढ माणूस कधी अगदी शेलाटी पण होत नाही, हा प्रत्येकाच्या प्रकृतीचा भाग आहे. तरी सुद्धा लोक लहान मुलांना बोलायला सुद्धा सोडत नाहीत. केवढा जाड आहे हा, केवढा हेल्दी याची तब्येत, कमी करायला पाहिजे बरं का. आणि कोणी बारीक असेल तर म्हणतात बापरे याला खायला नाही देत का रे तुझी आई तुला, जरा व्यवस्थित खात जा, जरा तब्येत सुधरव. असे दोन्ही कॅटेगरीचे लोक असतात आणि हे लोक आपल्याला घोड्यावरही बसू देत नाहीत आणि पायीसुद्धा चालू देत नाहीत. त्याच्यामुळे ह्या लोकांना टॅकल कसं करायचं हे आपणच हुशारीने शिकायला हवं. आता आजकालची लाईफस्टाईल इतकी म्हणजे टेन्शनची झाली आहे, स्ट्रेसफुल आहे, वर्कलोड प्रत्येकाला आहे, त्याच्यामध्ये काही फंक्शन्स असतात. तर तुमचं जर त्या फंक्शन्सला समजा कोणी जाणं झालं नाही तर लगेच काय बोलतात, बापरे आपण तर यांना केवढं छान इन्व्हिटेशन दिलं होतं, आले तर नाही कोणी, ब यांना माणुसकी दिसत नाही आहे बरं का, यायला पाहिजे होतं ना एवढं फोन केला तरी, असं सुद्धा बोलणारे लोक आहेत. आणि तुम्ही जर प्रत्येक कार्यक्रमाला हजेरी लावली, प्रत्येकाचा मान ठेवून तुम्ही प्रत्येक फंक्शन अटेंड केलं तर म्हणतात बापरे यांना काहीच कामधंदा नाही, कसं काय प्रत्येक प्रोग्रामला यांना यायला जमतो बाई, कसं काय वेळ मिळतो एवढा, असे बोल असं बोलणारे सुद्धा लोक आहेत. म्हणजे लोक चारही बाजूनी ढोल वाजवणारे आहेत. त्याच्यातून आपण हुशारीने कसा मार्ग काढायचा हे आपण आपल्यालाच आपण हुशारीने याच्यातून मार्ग काढला पाहिजे. आणि ही जी लोकं असतात ना आपल्या मागून बोलणारी, ही सगळी निगेटिव्ह लोकं असतात, घाणेरड्या थर्ड क्लास मेंटॅलिटीची लोकं असतात. यांच्याकडे आपण कुठल्याच प्रकारचं लक्ष द्यायचं नाही. यांच्याकडे जर तुम्ही लक्ष देत बसलात ना तर तुमची कधीही प्रगती होणार नाही. त्याच्यामुळे ह्या लोकांकडे अजिबात लक्ष द्यायचं नाही, यांना अव्हॉइड करायचं. हे जे बोलतात हे कानावरून गेल्यासारखं करायचं की नाही बाबा नाही, आम्हाला म्हणजे ऐकूच आलं नाही असं समजायचं आणि सरळ पुढे चालू पडायचं. तरच आपल्याला ह्या निगेटिव्ह लोकांमध्ये आपला एक काय म्हणतात ना त्याला हे टिकाव होणारे आपण त्याच्यामध्ये त्यांच्या त्यांना सर्वाईव्ह करून आपण पुढे जाणार आहोत. कारण ही जी लोकं आहेत ना ही दुसऱ्याला अजिबात शांततेने जगू देत नाही, त्यांची मेंटॅलिटी खराब करतात. निगेटिव्ह लोकांबद्दल मी बोलते, पॉझिटिव्ह लोकंसुद्धा ह्या जगामध्ये आहेत, चांगलं बोलणारी लोकंसुद्धा आहेत, पण जास्ती लोकं हे निगेटिव्ह बोलणारे असतात. त्याच्यामुळे ह्या लोकांकडे कधीही लक्ष द्यायचं नाही, ऐकून ऐकल्यासारखं करायचं आणि यांना निग्लेक्ट करायचं, यांना अवॉइड करायचं आणि पुढे जायचं. तुम्ही जर ह्याच लोकांचा विचार करत बसलात ना तर तुमची मेंटॅलिटी कधी खराब होईल आणि तुमच्या मेंटॅलिटीवरती निगेटिव्ह विचारांचा कधी इम्पॅक्ट होईल हे सांगता येत नाही. जसं अतिशय रोजच्या व्यवहारात डेली रुटीनमध्ये अगदी कामवाल्या मावशींपासून ते घरातल्या मेंबरपर्यंत निगेटिव्ह अनुभव हे प्रत्येक माणसाला येत असतात. त्याच्यामुळे आपण यांच्यातून कसं शहाणं व्हायचं ते आपलं आपण ठरवायचं आणि आपलं आपण पुढे जायचं. लोकं चारही बाजूनी बोलतात, चांगलंही हसून काढता, रडून सांगतात आणि हसून काढणारे लोकं पण आहेत. तुमच्यासमोर रडण्याचा आव आणतील, असं दाखवतील बापरे मला खूप वाईट वाटलंय, मी पण तुमच्या याच्यामध्ये अगदी सहभागी आहे, तुमचं तुम्हाला जर काही टेन्शन असेल, पण बाहेर जाऊन हसून सांगतील. याही कॅटेगरीची लोकं आहेत. मला हे इतके अनुभव आले, ह्या अनुभवातून मी इतकी शहाणी झाले. पहिले मला पण समजत नव्हतं आपल्याशी कोण कसं वागतंय किंवा आपल्याशी कोण मनात ठेवून वागते, हे मला पण नव्हतं माहिती. पण मी या अनुभवामधून खूप शहाणी झाले. तुम्ही पण ह्या निगेटिव्ह लोकांच्या अनुभवामधून शहाणं व्हा आणि पॉझिटिव्ह लोकांमध्ये जास्त वावर ठेवा. पॉझिटिव्ह लोकांमध्ये जर तुम्ही जास्त वावर ठेवला, आपल्यापेक्षा जरा हाय क्लास एज्युकेशनचे लोकं असतात, चांगल्या विचारांची लोकं असतात, त्यांची काम करण्याची जी पद्धत असते, मेथड असते, ही चांगली असते. सिम्पल लिव्हिंग आणि हाय थिंकिंगचे जे लोकं असतात ना, यांच्यामध्ये जर तुम्ही राहिलात तर आपोआप आपली पण मेंटॅलिटी ही सुधरत जाते. आणि खरंच खूप छान असं पॉझिटिव्ह लोकांमध्ये जर राहिलं तर त्यांचा इम्पॅक्ट पण आपल्या सगळ्या बॉडीवर, आपल्या बॉडी लँग्वेजमध्ये, आपल्या पर्सनॅलिटीमध्ये चेंज करत असतो. त्याच्यामुळे निगेटिव्ह लोकांकडे लक्ष देऊ नका. आपला आपण हुशारीने मार्ग काढायचा, ऐकून ऐकल्यानं सारखं करायचं आणि सरळ पुढे चालू लागायचं. म्हणा तू मोठा बोलत बैस एकटाच. ते म्हणतात ना, हत्ती चले बाजार कुत्ते भोके हजार.
हत्ती बाजारातून चालला की त्याच्या मागून कुत्रे भुंकत राहतात, पण हत्ती राजासारखा चालतो, मागे वळून बघतो का? नाही बघत. तर आपणही तसंच वागायचं. आणि अशा ज्या घाणेरड्या मेंटॅलिटीची जी लोकं आहेत यांच्यापासून तुम्ही सुद्धा हुशारीने मार्ग काढा, अलगद बाजूला होऊन जा. कोणाला दुखवायचं नाही आहे आपल्याला, कोणाचं मन दुखेल असं कधीच बोलायचं नाही, कोणाला वाईट वाटेल असं बोलायचं नाही, कारण तो समोरचा बोलला म्हणून आपण त्याला रिॲन्सर केलं, मग त्यांच्यामध्ये आणि आपल्यामध्ये काहीच फरक राहत नाही, बरोबर आहे की नाही? त्याच्यामुळे बोलला ना तो बाबा, तू बोलणाऱ्यावरून कळतं की तो माणूस काय कॅटेगरीचा आहे. आपण सेम त्याच्याच लेवलला उतरलो तर मग आपण आपल्या आणि त्याच्यामध्ये काहीच फरक राहणार नाही आहे. त्याच्यामुळे त्याला बोलू द्या, त्याचं काम त्याला करू द्या. लोकं आहेत त्यांचं बिनपगारी काम त्यांना व्यवस्थित करू द्या, <laughs> त्यांच्याकडे लक्ष देऊ नका आणि आपला मार्ग आपण आपल्याच छान हुशारीने सुकर करायचा असतो. थोडीशी आज चर्चा करावीशी वाटली तुमच्याबरोबर, कारण काही अनुभव येतात, मग असं वाटलं शेअर करावं तुमच्याबरोबर की याच्यातून हळूहळू बाहेर कसं पडायचं ते. चला, आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला ते मला नक्की कळवा. व्हिडिओ <coughs> व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयाबरोबर उद्याला. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye, take care.